महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालकल्याण विभागाकडून अंगणवाडी ताईसाठी आली आहे मोठी अपडेट, पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. 72,000 अंगणवाड्यामध्ये राज्यात मिळेल वीज जोडणी. महिला व बालकल्याण निधीतून अदा होणार विजेचे बिल. राज्यात नाशिक जिल्ह्याच्या धर्तीवर मालकीची इमारत असलेल्या 72,000 अंगणवाड्यांना वीज जोडणी दिली जाणार आहे. अंगणवाड्याच्या वीज बिलासाठी वित्त आयोग महिला व बालकल्याण निधीचा उपयोग केला जाणार आहे. त्यामुळे अंगणवाडीतील चिमुकल्यांना आता पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम डिजिटल माध्यमातून शिकता येणार आहे. राज्यात महिला व बालविकास विभागांतर्गत 1.10 लाख अंगणवाड्या आहेत. या अंगणवाड्यामधून सुमारे 60 लाखापेक्षा अधिक बालके येतात. या बालकांना पोषण आहारासोबत पूर्व प्राथमिक शिक्षण देखील दिले जाते. राज्यातील काही अंगणवाड्या डिजिटल झाल्या असून या ठिकाणी दूरचित्रवाणी संचाच्या माध्यमातून अभ्यासक्रमासोबत बडबड गीते व मनोरंजनाचे कार्यक्रम दाखवले जातात. मात्र विद्युत देयक भरण्यासाठी स्वतंत्र निधी नसल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. 72,000 अंगणवाड्यापैकी काही ठिकाणी वीज कनेक्शन होते, मात्र ग्रामपंचायतच्या स्तरावर निधीअभावी बिल थकल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. महिला व बालकल्याण निधी नाशिक जिल्ह्यात 3030 अंगणवाड्या आहेत. त्यापैकी 2942 अंगणवाड्यामध्ये वीज कनेक्शन दिले आहे. सर्व जिल्हा परिषदांना पत्र. नाशिक जिल्हा परिषदच्या महिला व बालविकास विभागाने स्वमालकीची इमारत असलेल्या अंगणवाडीसाठी विद्युत जोडणी घेतली आहे. त्यांच्या वीज बिलासाठी वित्त आयोग महिला व बालकल्याणाचा 10% निधी तसेच ग्रामपंचायतीकडील महिला व बालकल्याणाचा 10% निधी CSR निधी उपयोग आणला आहे. म्हणून त्यानुसार राज्यातील महिला व बालविकास विभागाच्या आयुक्त कार्यालयाने राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना पत्र पाठवले आहे.